डोर या मागासवर्गीय जातीच्या सर्वांगीण उन्नतीसाठी शनिवार दिनांक 19 जुलै रोजी कोल्हापूरच्या वीरशैव कक्कय्या समाजाच्या एका शिष्टमंडळाने आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांना नामवंत उद्योजक अनिल पोळ यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. संत कक्कय्या आर्थिक विकास महामंडळ निर्मितीची मागणी सदर निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच या मागणीसाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न करावेत, असेही निवेदनात म्हटले आहे. नामदार आबिटकर यांनी सदर मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत महामंडळ निर्मितीसाठी निश्चित प्रयत्न करणार असल्याचे ठोस आश्वासन दिले. याप्रसंगी उपाध्यक्ष गणेश नारायणकर, दलित मित्र निरंजन कदम, आरोग्य विभागाचे माजी अधीक्षक विजय सोनवणे, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी रमेश पोळ, सामाजिक कार्यकर्ते किशोर कदम मालगावकर, आरोग्य विभागाचे कर्मचारी विशाल भोसले, संजय वटकर, अशोक शेरखाने, युवा नेते सौरभ निरंजन कदम व अर्शल निरंजन कदम आदी मान्यवरांसह समाजबांधव उपस्थित होते.